जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती, सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. मुलीच्या शिक्षणासाठी त्यांना समाजाच्या तीव्र विरोधाला सामोरे जावे लागले. सोसायटीच्या ठेकेदारांकडून त्यांना दगड खावे लागल्याचे अनेक वेळा घडले. सावित्रीबाई अक्षर गिरवायला लागल्या आणि पुढे शाळेत शिकवायला लागल्या. पुण्यातील जुन्या कर्मठ लोकांच्या मनात ही गोष्ट खुपायला लागली. चूल आणि मूल पिढ्यानपिढ्या करत आलेली स्त्री घराचा उंबरठा ओलांडते हे त्यांना पटले नाही आणि प्रकारे ते सावित्रीबाईंना त्रास द्यायला लागले. सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, केशवपण या वाईट प्रथांना विरोध केला. मुलींच्या शिक्षणासाठी त्यांना समाजाच्या तीव्र विरोधाला सामोरे जावे लागले. त्यांचे योगदान पाहता प्रत्येक मुलीने किंवा बाईने सावित्रीबाईचा फोटो लावून दररोज पूजा जरी केली तरी कमीच आहे. अठराशे सत्त्याण्णवमध्ये प्लेगची भयंकर साथ आली असताना त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीची जराही पर्वा न करता प्लेगची लागण झालेल्यांसाठी काम केले. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण रोगाच्या बळी ठरल्या. प्लेगमुळेच त्यांचे दुःखद निधन झाले. शेवटी जाता जाता एवढेच सांगावंसं वाटतं, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना.